मराठा समाजाचे कार्यकर्ते मातोश्रीसमोर आज आंदोलन करणार आहेत. काल उद्धव ठाकरेंनी भेट न दिल्यानं मराठा समाज आक्रमक झालाय. 150 ते 200 जण आंदोलन करणार असल्याची माहिती मिळतेय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची भूमिका स्पष्ट करा अशी मागणी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींनी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांची भेट घेतली. दोघांमध्ये तब्बल 2 तास चर्चा झाली. या बैठकीचा तपशील समजू शकलेला नाहीये. मात्र जरांगे पाटलांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आल्याची प्रतिक्रिया राजू शेट्टींनी दिली. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योजक गौतम अदानी यांच्यामध्ये बैठक झाली. धारावी प्रोजेक्ट संदर्भात महत्त्वाची ही बैठक होती. टोल आणि भोंग्यांचं आंदोलन फसलेल्या सुपारी बहादरांनी अजित पवारांवर बोलू नये अशा शब्दांमध्ये अमोल मिटकरींनी राज ठाकरेंवर पलटवार केला. राज ठाकरेंना एनडीआरएफचा साधा लॉंग फॉर्म सुद्धा सांगता आला नाही, म्हणजे राजकारणातला सर्वात मोठा जोक आहे असा टोला मिटकरींनी लगावलाय. मणिपूरच्या विधानावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी शरद पवारांना टोला लगावला. शरद पवारांनी हातभार लावू नये अशा शब्दांमध्ये राज यांनी पवारांना चिमटा काढला. तर महाराष्ट्रातही मणिपूरसारखं काहीतरी घडेल की काय अशी चिंता वाटते असं विधान शरद पवार यांनी केलेलं होतं. यावर राज यांनी पवारांना खोचक टोला लगावलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी उत्तम जानकर यांच्यावर तोफ टाकली आहे. उत्तम जानकर यांची प्रवृत्ती कुत्र्यापेक्षा वाईट असल्याची घणाघाती टीका मिटकरी यांनी केली आणि यानंतर अजित पवारांबद्दल बोलताना विचार करावा असा इशाराही दिला. एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांची पत्नी स्वीकृती शर्मा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. प्रदीप शर्मा यांनी 2019 मध्ये उद्धव ठाकरेंकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात ते मैदानात उतरले होते, मात्र यामध्ये त्यांचा पराभव झालेला. अनिल देशमुखांच्या आरोपांवरून त्यांचा मुलगा सलील देशमुख आक्रमक झालेत. अनिल देशमुखांबद्दल भाजपकडून चुकीचा नरेटिव्ह सेट केला जातोय, मात्र अनिल देशमुख हे हेल्थच्या कारणामुळे बाहेर आलेले नाहीत, तर ठोस पुरावे नसल्यानं जामीन मिळाल्याचा दावा सलील देशमुख यांनी केला.
आदित्य ठाकरे के खिलाफ में झूठा एफिडेविट करने के बोला था, अजित पवार के खिलाफ झूठा एफिडेविट करने के लिए बोला था, उसका कल मैंने।
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपांना भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी उत्तर दिलंय. देशमुख यांचे आरोप म्हणजे षडयंत्राचा भाग असून ही सर्व माहिती कोर्टात अथवा जेलमध्ये सुटून आल्यानंतरही देता आली असल्याचं मुनगंटीवार म्हणाले.
नाही, तुम्ही हा एक षडयंत्राचा भाग आहे. स्वतः अनिल देशमुखजी गृहमंत्री या पदावर राहिले आहे, त्यांना याची माहिती आहे.
मावळ विधानसभेवरून महायुतीमध्ये तिढा वाढलाय. भाजपनं मावळ विधानसभेवर दावा केलाय आणि 2 ऑगस्टला भाजपचं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे.
जेलमधून सुटून आल्यावर सुद्धा या संदर्भात
कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. भाजपनं दावा केल्यानं आमदार सुनील शेळके यांची धाकधूक आता वाढली आहे.
मावळ तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना.
पुण्यातल्या रांजणगावच्या महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर कंपनीवर बंदी घालण्याची मागणी खासदार अमोल कोल्हे यांनी संसदेत केली आहे. या कंपनीमुळे जलप्रदूषण होत असल्याचा आरोप आहे. त्यामुळे खासदार अमोल कोल्हेंनी महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर कंपनीवर बंदी घालण्याची मागणी संसदेमध्ये केली आहे. लाडकी बहीण योजनेवरून प्रहारचे नेते बच्चू कडूंनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय.
असं शक्य नाही वाटत, कारण मणिपूरची वस्तुस्थिती फारच वेगळी आहे.
अडचणीत असणाऱ्यांसाठी योजना हव्यात, चांगल्या माणसांसाठी योजना देऊन काय करणार असा सवाल कडूंनी विचारलाय.
मणिपूर एकदम छोटं राज्य आहे आणि महाराष्ट्र हा पुरोगामी असणारा राज्य असल्यामुळे पवार साहेबांनी कसं ते बयान केलं, कुठल्या आधारावर केलं मला माहीत नाही.
आमच्या मागण्या पूर्ण करा अशी मागणी त्यांनी महायुती सरकारकडे केली आहे. नांदेडच्या मुखेडमधल्या जवाबदो मोर्चामध्ये सुषमा अंधारे यांनी शिंदेंसह फडणवीस आणि अजित पवारांवर टीका केली. सरकारला लाडक्या बहिणीची इतकीच काळजी असेल तर दारू दुकानं बंद करा असं आवाहन शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी यावेळी केलं. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर मुंबईतल्या रिलायन्स हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यांना पित्ताशयाचा त्रास झाल्यामुळे शुक्रवारी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिला आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये प्रबोधनकार कला साहित्य संघटनेतर्फे संगीतमय आंदोलन करण्यात आलं. वृद्ध कलाकारांसाठी पेन्शन योजना सरकारनं लागू केली, मात्र गेल्या 4 वर्षांपासून जिल्हा निवड समितीच गठीत न झाल्यामुळे न्याय मागण्यांपासून ते वंचित आहेत आणि त्यामुळे तात्काळ जिल्हा निवड समिती गठीत करावी अशी मागणी केली आहे. लोणावळ्यामध्ये रिक्षा चालक मालक संघटना आक्रमक झाली. लोणावळ्यामध्ये वारंवार पर्यटन बंदीची अंमलबजावणी होत असल्यानं रिक्षा चालक आर्थिक संकटात सापडलेत. दरम्यान लोणावळ्यामधल्या पर्यटन बंदीचा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी लहान मोठे विक्रेते, रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी केली. सोलापूरमध्ये ऊसाचं थकीत बिल अदा करण्याच्या मागणीसाठी माजी गृहमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या घरासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलाची FRP न दिल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. नाशिकमधल्या सिटीलिंक चालकांचा संप अखेर मिटला. पगारवाढ, प्रोत्साहन भत्ता मिळावा यासाठी त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं. सिटीलिंकच्या चालकांना 5,000ची पगारवाढ, प्रति किलोमीटर 1 रुपया भत्ता, वर्षाला 15 ते 20 पगारी सुट्ट्या या आणि इतर मागण्या मान्य करण्यात आल्या. शिर्डीमध्ये दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या विरोधात ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. दुधाला 40 रुपये लिटरपर्यंत भाव मिळावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी विखेंच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. उमरगा तहसील कार्यालयावर सामाजिक संघटनांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. 4 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान मुली आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी कठोर पावलं उचलावीत अशी देखील मागणी केली आहे.
अहमदनगरमध्ये गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर विजेचा लपंडाव सुरू आहे. विजेचा या समस्येविरोधात ठाकरे गटानं महावितरण कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं आणि लवकर सुधारणा न झाल्यास शिवसेना स्टाईलला आंदोलन करण्याचा इशाराही ठाकरे गटानं दिलाय. किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रस्त्याला भेगा पडल्यात. नातेखिंडीपासून जवळच हा प्रकार समोर आलाय. गेल्या काही वर्षांपासून रस्त्याचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे आणि रस्ता पूर्ण वापरात येण्यापूर्वी रस्त्याला भेगा पडल्या, त्यामुळे कामाच्या गुणवत्तेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अकोल्यामध्ये रेशन दुकानातला ई-पॉस मशीन बंद पडलाय आणि विशेष म्हणजे 15 दिवसांपूर्वी दुकानदारांनी हे मशीन वितरित केलेलं होतं. मशीन बंद असल्यामुळे दुकानदारांना धान्याचं वाटप करता येत नाहीये. पुरवठा विभागानं याकडे लक्ष देऊन धान्य वितरणाचा कालावधी वाढवून द्यावा अशी दुकानदारांनी मागणी केली आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ होताना दिसतीये. नदीचं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये शिरले आणि काही ठिकाणी नदीकाठच्या गावांना कृष्णा नदीनं घेरले आणि त्याचीच ही ड्रोन दृश्य टिपली शुभम पाटील यांनी. आणि या दृश्यांमध्ये नृसिंहवाडी गाव आणि कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगम तीरावरील हे विहंगम दृश्य दिसतंय. चंद्रपूरमध्ये मुसळधार पावसामुळे धरण तुडुंब भरलेत आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या काही अंतर्गत मार्ग बंद करण्यात आलेत. धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. पुण्यातला नदी सुधार प्रकल्प थांबवण्याची मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे आणि त्यासाठी पुणे बचाव अभियान सुरू करण्यात आलंय. मुख्यमंत्र्यांना पत्र देण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे नदीची वाहन क्षमता निम्म्यानं कमी झाल्याचा दावा पर्यावरण प्रेमींनी केला आहे. गिरणा धरणामध्ये काही तरुणांचा स्टंटबाजी करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. गिरणा नदीला सध्या पूर आलाय, त्यामुळे नदी दुथडी भरून वाहतीये. त्यात हे तरुण 15 ते 20 फूट उंच असलेल्या पुलावरून उड्या घेताना दिसत आहेत. साताऱ्यामधल्या जावळी तालुक्यामध्ये शेडगेवाडी भागामध्ये मुसळधार पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमीन खचली. डोंगरातल्या शेतजमिनींना मोठमोठ्या भेगा पडल्या, त्यामुळे परिसरातल्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. इंदापूरच्या नीरा नदीवरच्या गिरवीत बंधाऱ्याचा भराव पुराच्या पाण्यामुळे फुटला, त्यामुळे गिरवीवरून गणेशगाव मार्गे होणारी वाहतूक बंद ठेवण्यात आली. मात्र या गिरवीतल्या बंधाऱ्याच्या भराव्याला आता तिसऱ्यांदा अशा प्रकारे भगदाड पडलंय. हिंगणघाट तालुक्यातल्या दिव्यांग बांधवांना शहरातल्या रिकाम्या असलेल्या म्हाडा वसाहतीमध्ये घरं द्या अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर उमेश वावरे यांनी केली आहे. हिंगणघाटमध्ये 2000 घरं बांधण्यात आली होती, मात्र ती गेल्या 5 वर्षांपासून रिकामी आहेत आणि अशी घरं ही गरजू अपंगांना देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.